आष्टा ग्रामीण रुग्णालयाच्या डेंग्यू मलेरिया निवारण दिनानिमित्त डांगे फार्मसी कॉलेज आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये आष्टा डेंग्यू मलेरिया विभागाच्या वतीनं स्वच्छता अभियान आणि कार्यशाळा राबवण्यात आली आहे.
आष्टा येथील डेंग्यू मलेरिया विभागाच्या वतीने शहरातील संवेदनशील भागात स्वच्छता करण्यात आली आणि डांगे डी फार्मसी कॉलेजमध्ये धूर फवारणी आणि कार्यशाळा राबविण्यात आली. तसेच ग्रामीण रुग्णालयात समारोप घेण्यात आला. या दिनानिमित्त आष्टा ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सचिन भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सचिन गायकवाड, मिलिंद बोंगाळे, आरोग्य सहाय्यक रमेश बोरकर, प्रकाशनी कांबळे, आरती कोळी, सुषमा ठाणेकर, अमोल पाटील, अनिकेत खोत, गणेश देवरे, आरती पोरे, योजना कदम, सारिका चोपडे, मृदुला वाडकर, वंदना बुलुंगे आदींनी सहभाग घेतला. NTV news Marathi, Ashta, Sangli.